नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत आनंदाच्या व दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न जाता आपण आजच्या प्रमुख आनंदाच्या बातमीचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, आजची दिलासादायक बातमी आहे. आजची मोठी खुशखबर, न्यायालयाचा निर्णय व आदेश, कर्मचारी व पेन्शनधारकांना मिळणार हा मोठा आर्थिक लाभ, कर्मचाऱ्यांना मिळाला दिलासा. या संदर्भात संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण जाणून घेऊया. कोर्टाचा निकाल काय लागला, कोर्टाने काय निकाल दिला आणि सरकारकडे दिला, त्या संदर्भातली सविस्तर माहिती या व्हिडिओतून पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी दिलासादायक ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे. उच्च न्यायालयाचा सरकारला आदेश, तर कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. कर्मचाऱ्यांना कोणता मोठा आर्थिक लाभ मिळणार आहे? कोणत्या कर्मचाऱ्यांना हा आर्थिक लाभ मिळणार आहे? उच्च न्यायालयाने काय आदेश दिला आहे? उच्च न्यायालयाने हा आदेश केव्हा दिला आहे? उपरोक्त सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता आवश्यक व हमखास पहा. चला तर करूया आजच्या दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. गुड ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सेवानिवृत्त उपदान संदर्भात उच्च न्यायालयाने दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला आहे. त्या अनुषंगाने निवृत्त कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम वीस लाख रुपये फरक मिळणार आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर आपण जाणून घेऊया संपूर्ण माहिती पुढील प्रमाणे. राज्य सरकारच्या वित्त विभागाकडून दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या एका महत्त्वपूर्ण शासन निर्णयानुसार सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये केंद्र सरकारच्या धर्तीवर सुधारित करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयामध्ये स्पष्ट नमूद केले आहे की सदर शासन निर्णयाची अंमलबजावणी दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात करण्यात येत आहे. त्यापूर्वी निवृत्त कर्मचाऱ्यांना फरकाची रक्कम मिळणार नाही असे स्पष्ट करण्यात आले होते आणि फरकाची रक्कम देणार नाही असे स्पष्ट शासन निर्णयात सांगितले होते. त्यामुळे परंतु सदर निर्णयाच्या विरोधात अनेक निवृत्ती कर्मचारी आणि निवृत्ती कर्मचारी संघटनेच्या मार्फत उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती व दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना देखील वीस लाख रुपये सेवानिवृत्ती उपदानाची रक्कम मिळावी या मागणीकरता उच्च न्यायालयाच्या मुंबई खंडपीठाकडे याचिका दिना दाखल करण्यात आली. याचिकेवर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक महत्त्वपूर्ण निकाल दिला. उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचा निकाल काय आहे ते आपण जाणून घेऊया. मित्रांनो, कोर्टातील दाखल केलेल्या याचिकेच्या संदर्भात या याचिकेवर सुनावणी झाली आणि सुनावणीनंतर उच्च न्यायालय मुंबई खंडपीठाने निवृत्ती धारकांच्या बाजूने निकाल दिला. आता सातव्या वेतन आयोगाप्रमाणे म्हणजे एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सेवानिवृत्त उपदानाची रक्कम चौदा लाख रुपयावरून वीस लाख रुपये देण्याचे आदेश महाराष्ट्र सरकारला न्यायालयाकडून देण्यात आले. त्यामुळे एक जानेवारी दोन हजार सोळा पासून या उपदानापासून वंचित असणाऱ्या सर्व कर्मचाऱ्यांना आता कोर्टाच्या निकालाप्रमाणे वीस लाख रुपयांची रक्कम मिळणार आहे. त्यामुळे आता शासनाच्या या नवीन आदेशाप्रमाणे वीस लाख रुपये उपदानाचे देण्यात येणार आहे. कोर्टाचा हा निकाल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्पष्ट केला. करिता Active Education YouTube चॅनलने आपल्या माहितीस्तव हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.